रात्री एक गुटख्याच्या गाडीवरती कारवाई केलेली आहे. नेमकं काय कारवाई झालेली आहे आणि आपल्यावरती आरोप पण लागतात की याच्यामध्ये आपण देवाण देवाण करून त्या गाडी सोडण्याचा प्रयत्न करत होता. नेमकं रात्री काय घडलेलं आहे?
रात्री अ, गस्तीवर पेट्रोलिंगला जे आमचे कर्मचारी होते त्याच्यामध्ये हवालदार राऊत आणि पी एस आय निंबाळकर असे दोन गाडीवर दोन कर्मचारी रात्री गस्तीला होते. आपल्या दोन गाड्या दररोज गस्तीला असतात. त्याच्यामध्ये अ, राऊत यांनी गस्तीवर असताना बघितलं की एका गाडीमध्ये दोन लोक चढलेले आहेत आणि त्याच्यातून अ, काही माल बाहेर काढत आहेत, थैल्या गोण्या बाहेर काढून फेकत आहेत. तर मग त्यांना ती माहिती भेटली. त्यांना ती गाडी लुटण्याचा, ते माल काढण्याचं त्याचं काम चालू होतं. मग ते बघितल्यानंतर तो ड्रायव्हर वगैरे भयभीत स्थितीत होता आणि तो गाडी त्यांनी रोडने टर्न करून परत येरमाळ्याच्या दिशेने पळवली. ती गाडी ऍक्च्युली धाराशिवकडून बीडला जात होती, पण त्याला समोर मोटरसायकल त्या चोरट्यांनी आडव्या लावल्यामुळं ती गाडी वळून परत धाराशिवच्या दिशेनं निघाली. त्यावेळेस धाराशिवच्या दिशेनं पेट्रोलिंगची मोबाईल होती, तिनं ती बघितली की दोन लोक वर चढलेत आणि त्याच्यातून माल काढत आहेत. त्यावेळेस मला रात्री साधारणतः अकरा वाजता मला फोन आला होता आणि मग मला फोन आल्यानंतर मी राऊतांना सांगितलं की दुसरी जी मोबाईल आहे पेट्रोलिंगची तिला पण फोन करून बोलून घ्या. मग त्यांनी तिला पण फोन करून तिकडे बोलून घेतलं. त्या दोन गाड्या आणि ते त्यानंतर पुढे अजून त्या लोकांनी गाड्या आडव्या लावून त्या ड्रायव्हरला हे करून म्हणजे त्याला जबरदस्त जोर जबरदस्ती करून त्याच्याकडून काही पैसे काढून त्याच्या काही त्या गाडीमध्ये ज्या काही मालाच्या गोण्या होत्या त्या गुटख्याच्या होत्या ते सगळं काढून घेतलं. आणि त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर आम्ही स्वतः मी स्वतः सुद्धा त्या स्पॉटला नंतर माझ्यासोबत अमोल जाधव यांना बोलून आम्ही दोघं जण तिथे गेलो. तिथे गेलो असता आमच्या स्टाफला बघून दोन गाड्या आल्यानंतर ते बऱ्यापैकी पळून गेले होते आणि तिथे कोणी नव्हतं. पण आम्ही त्या गाडीची बघ पाहणी करत होतो की गाडीची ताडपत्रीवरून फाटलेली आहे, गोण्या काढलेल्या आहेत, काय आहेत, ड्रायव्हर घाबरलेल्या स्थितीत आहे. मग तेवढं ते करत असताना परत अचानक एका बोलेरोमध्ये आणि दोन तीन मोटरसायकलीमध्ये असे एक पंचवीस लोक आले. सगळे ते सगळे गुंड लोक आले आणि त्यांनी चालू केलं की पोलीस गाडीचे हप्ता घेतात वगैरे काय काय म्हणत होते आणि व्हिडिओ काढत होते. आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होतो किंवा आम्ही पाहणी करतोय, काय मॅटर आहे. म्हणजे मी तर गेलो घटनास्थळी तर मला ते बघायचं होतं पहिले काय चालू आहे, त्यानंतर कारवाईचा प्रश्न होता. चालू अगोदर त्यांनी एवढा गोंधळ केला आणि त्याच्यामध्ये मग आम्ही त्यांना गोंधळामध्ये आवरायचा प्रयत्न करत होतो आणि आमच्या कर्मचाऱ्याच्या सांगण्यानुसार त्यांना आम्ही थोडं ताब्यात घेण्याचा पण प्रयत्न करत होतो. त्यावेळेस त्यांनी आमच्या पोलिसांना धक्काबुक्की केली. त्याच्यामध्ये अमोल जाधवला त्यांनी बुक्की मारलेली आहे, गलोरनी दगड मारलेले आहेत, आमच्यावर सुद्धा दगड मारायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना पाहिजे तसा एक व्हिडिओ त्यांनी तयार करून सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट वगैरे केलेला आहे, पण तो सगळा बनाव आहे. त्यासाठी आम्ही ते जे चोरटे आहेत त्या सगळ्या चोरट्यांवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जो जे आयशर आहे त्या आयशरचा जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरच्या सांगण्याप्रमाणे तो जसे सांगेल त्याच्याप्रमाणे ती फिर्याद घेऊन त्यांच्यावरती आपण I P C तीनशे पंच्याण्णव नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये पाच आरोपीचे नाव निष्पन्न झाले आहेत. बाकीचे आरोपी दहा ते पंधरा अजून आरोपी आहेत, म्हणजे एकूण पाच प्लस दहा ते पंधरा असे त्याच्यामध्ये एक वीस पंचवीस आरोपी आहेत. आणि ते गुन्हा दाखल झाल्यानंतर परत अमोल जाधव जे आमचे पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्यावर जे धक्काबुक्की आणि त्यांना मारहाण झाली त्याच्यासाठीचा सुद्धा एक तीनशे त्रेपन्नचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. त्या गुन्हे दोन्ही गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि त्या गाडीमध्ये गुटखा आढळून आलेला आहे. तर तो जो गुटखा आहे तो ट्रॅव्हल होत होता आणि ते महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित आहे. तर त्याच्यामुळे आता आमच्या पोलीसच्या फिर्यादीवरून त्याच्यामध्ये तीनशे अठ्ठावीस I P C नुसार गुटख्याचा सुद्धा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. आता त्याचा पंचनामा केलेला आहे, गुटखा मोजलेला आहे आणि त्याच्यावरती आम्ही
किती लाखाचा गुन्हा तुम्हाला?
गुटख्याचा मुद्देमाल मोजणं बाकी आहे, पंचनामा चालू आहे आता.
ठीक आहे सर, आता या जेव्हा सोशल मीडियावरती तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्याच्यावरती आरोप केले जात आहेत आणि ते असं पण म्हणतायत की त्याच्यामध्ये तुम्ही दोन लाख रुपये किंवा चार गाड्या वगैरे आले, त्याच्यानंतर तुम्ही असं दोन लाख रुपयाची घेवाण देवाणचं बोलणं केलं आणि पोलिसांनी पन्नास हजार रुपये देतो गाडी अडव असाही शब्द केलेला आहे. त्यांचा त्यांच्याकडे व्हिडिओ ऑडिओ आहे किंवा कॉल केलेला आहे राऊत सरांनी, असं त्यांचं म्हणणं आहे. हे बरोबर आहे का, असं बोलण्यात आलं होतं का?
नाही, असं काही झालेलं नाही. कोणी बनाव केलेला आहे आणि तो त्यांचा कोणी बाईट घेतला मला माहिती नाही आणि त्यांनी ते केलेलं आहे, पण तो पूर्णपणे बनाव आहे.